Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मनपा प्रशासनाचा भोंगळ कारभार उघडकीस आलाय. मनपा प्रशासनाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल झाली आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीतील रस्त्याचे नुकतेच डांबरीकरण करण्यात आले होते. मात्र या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचं समोर आलंय. सदर रस्त्याचे डांबरीकरण हाताने सहज उकरलं जात असल्याचं समोर आलंय. सातपूर औद्योगिक वसाहतीतील टी डी के इफकॉस ते ऋषी रूप बसस्थानकाजवळ अतिशय निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचे काम सुरू असल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. या सर्व प्रकारामुळे माजी नगरसेवक सलीम शेख यांनी स्वतःच्या हाताने रस्त्यावर टाकलेला डांबर काढत प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराबाबत संताप व्यक्त केलाय.
सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये टी डी के कंपनीसमोर या ठिकाणी डांबरीकरणाचं काम चालू आहे. कुठल्याही प्रकारचा क्वालिटी कंट्रोलचा या ठिकाणी अधिकार नाही, अधिकारी नाही आहे. Nashik महानगरपालिका सातपूर विभागाचा बांध बांधकाम विभागाचा कुठला कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. ठेकेदार त्याच्या मनमाने पद्धतीनं या ठिकाणी डांबराचं या ठिकाणी काम करतोय. मातीवरती त्या ठेकेदारानं डांबर ओतलेलं अक्षरशः हाताने उखडल्यानंतर सुद्धा डांबर आज हातामध्ये येते. अशा निकृष्ट दर्जाच्या कामाची माननीय आयुक्तांनी चौकशी करावी, त्या ठेकेदारावर आणि जो महानगरपालिका कोणी अधिकारी आज दो दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करावी.
दरम्यान या निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत असून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येण्याची मागणी संतप्त नागरिकांकडून केली जाते. Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.